मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेची अंमलबजावणी ग्रामविकास विभागाच्या आधिपत्याखालील महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्थेमार्फत करण्यात येते. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा मुख्य उद्देश हा सर्वसाधारण आणि बिगर आदिवासी भागातील तसेच आदिवासी भागातील लोक लोकवस्तींची न जोडलेली गावे बारमाही रस्त्याद्वारे जोडणे हा आहे. मेळघाट हा आदिवासी बहुल क्षेत्र असल्यामुळे मेळघाटात सुद्धा धारणी आणि चिखलदरा तालुक्यामध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेद्वारे युद्धस्तरावर शासनाचा कोट्यावधी रुपयाचा निधी खर्च करून रस्त्याचे बांधकाम केले जात आहे. मात्र गंभीर बाब अशी की मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे कार्यकारी अभियंता, उपअभियंता हे अमरावतीवरून काम बघत असल्यामुळे केवळ भूमिपूजनाच्या दिवशी धारणीला भेट देत असल्याचे निदर्शनास येते. परिणामी धारणी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या टोली गावात सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यावर डांबरीकरणाचे सीलकोट करून विभागाची अफलातून कामगिरी समोर येते. प्राप्त माहितीनुसार धारणी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या चुटिया गाव ते टोली गावापर्यंत मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत शासनाचा कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च करून डांबरीकरणाचे काम नुकतेच करण्यात आले आहे. ज्यामध्ये संबंधित विभागाच्या अफलातून कामगिरीमुळे टोली गावातील कॉन्क्रीट रस्त्यावर थेट डांबरीकरणाचे सीलकोट संबंधित कंत्राटदाराने केल्यानंतर रस्ते बांधकाम संबंधित सर्व नियमांना धाब्यावर धरून शासनाच्या निधीत अफरातफरी करत असल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यावर डांबरीकरणाचे सीलकोट कोणाच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले हा महत्त्वपूर्ण प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. असे अनेक गैरप्रकार मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत होणाऱ्या कामात होत असल्याचे अधूनमधून निदर्शनास येते. मात्र वरिष्ठ प्रशासन याकडे संपूर्ण दुर्लक्ष करून केवळ चौकशी समिती गठीत करून कारवाई केवळ चौकशी समितीपर्यंतच मर्यादित ठेवून कोणतीच कारवाई न करता चौकशीचा अंत केला जातो. अशा या गैरप्रकाराच्या माध्यमातून मेळघाटात शासनाच्या निधीचा मोठ्या प्रमाणावर गैरवापर केला जात असून हा निधी जर शासनाच्या नियमानुसार योग्यरित्या खर्चिला गेला तर निश्चितच मेळघाटाचा सर्वांगीण विकास साधला जाऊ शकतो. आता टोली गावात सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यावर थेट डांबरीकरण केल्याप्रकरणी संबंधित विभागाच्या अभियंत्यावर वरिष्ठ प्रशासन कोणती कारवाई करणार की सदर प्रकरण सुद्धा अन्य प्रकरणासारखे चौकशी समितीपर्यंत मॅनेज केले जाणार याकडे समस्त मेळघाटवासियांचे लक्ष लागले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.